हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी Saraswati Kumbhar आणि माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मला आज सकाळी जरा लवकर कामं आवरायची होती, त्यामुळं मग मी सकाळी लवकर उठले आणि झाडून काढायला घेतलं होतं. मग पहिला डोअर ओपन करून घेतला, कारण जरा फ्रेश हवा आतमध्ये येते आणि बाहेर जर पाऊस चालू असल्यामुळे जरा गार हवा पण येते आतमध्ये, म्हणून मग झाडून काढून घेतलं. छान अशी आंघोळ करून घेतली आणि नंतर ना मग मी स्वयंपाकाला लागले. टॉवेल थोडा तुम्ही इग्नोर करा, कारण माझे केस ओले होते आणि लवकर टिफिन बनवायचा असल्यामुळं मग ते काय वाळवत बसले नाही मी. नंतर एकीकडे लगेच भाजी करून घेतली आणि पोळी लाटायला घेतली. ते झा नंतर ना लगेच मग चहा करून घ्यावं म्हणलं. दूध आम्ही जरा जास्तच आणतोय, कारण इशूला दूध लागतं, त्यामुळं मग दीड लिटर दूध आणलं जातं आहे. त्यामुळे मग घरीच मी साय काढत असते, कारण चार पाच दिवसाचं जर साय साठवली की त्याचं तूप चांगलं होतं आहे आणि घरीच घरचं तूप ते घरचं तूप राहतं लेकरांसाठी. बाहेर चार पाच दिवसाचं घरीच बनवत असते मग मी, कारण घरच्या तुपाचा कलर आणि बा विकतच्या तुपाचा कलर बघायचा खूपच वेगळा राहतो ते, म्हणून मग मी घरीच बनवत असते. नंतर एकीकडे दूध तापायला ठेवलं लगेच. सकाळच्या गडबडीत लवकर लवकर कामं उरकून घेतलेली बरं राहतं ते, नाहीतर मग तो दिवस सगळा त्या किचनच्या कामातच गेल्यासारखं वाटतं. लगेच मग किचन कट्टा पण आवरायला घेतला आणि किचन कट्टा आवरल्यानंतर मग टिफिन भरायचा म्हणून टिफिन घेतला लगेच. टिफिन टिफिनमध्ये मग नंतर ना चपाती भाजी भरून घेतली आणि आज बटाटा वांग मिक्स भाजी केलेली होती. तो भरून झाल्यानंतर ना मग स्नॅक्ससाठी मी त्यांना आलू भुजिया दिला होता, कारण लागतं काहीतरी सोबत जेवताना चपाती भाजीसोबत, म्हणून तो दिला होता. असं नंतर ना मग असं पॅक करून घेतला तो टिफिन आणि पॅक झाला आणि नंतर ना चहा प्यायला घेतला, कारण चहा पिल्याशिवाय दिवसाची सुरुवात झाल्यासारखंच वाटत नाही. पहिला चहा लागतो प्यायला आणि म्हणून मग चहा पिऊन घेतला. चहा इकडं चहा पिते तोपर्यंत बघा इकडं कसा वेंधळेपणा केला आहे मी. असाच वेंधळेपणा सारखा चालू राहतो. दूध सगळं खाली गेलं सांडून, गॅस चालू होता तो लक्षातच आलं नाही. नंतर ना मग घेतलं पुसून, हे काय करणार, दुसरा काय ऑप्शनच नव्हता आपल्याकडे, म्हणून घेतलं मग साफ करून. आणि सकाळच्या गडबडीमुळं मग माझी देवपूजा राहिली होती. म्हणलं सगळं निवांत झाल्यावर देवपूजा करावं, कारण गडबड गडबड केल्यानंतर ते देवपूजा केल्यासारखं पण वाटत नाही, म्हणून म्हणलं निवांतच करावी. मग स्वयंपाक वगैरे टिफिन सगळं झालं, रेडी करून दिलं त्यांना आणि मग मी देवपूजेला बसले, कारण निवांत केल्यावरच ते बरं वाटतं देवपूजा. आणि मग देवपूजा करायला घेतली.
सगळे देव वगैरे व्यवस्थित असं पुसून घेतले. बाकीचे जे काही छोटे छोटे होते ते धुवून घेतले व्यवस्थित. आणि हे बघा आमच्या मॅडमने कशी त्या विभूतीला टुकरून टुकरून पाक ते भुगा करून ठेवलाय नुसता. ते कधी कधी ते तोंडात घालायला बघते आणि नाहीतर मग ते हाताने टुकरत बसते त्याला. नंतर ना गंध वगैरे सगळं करून घेतलं, लावून घेतलं आणि ते झाल्यानंतर मग माळ माळेचा जप करायला घेतला. सकाळ असो किंवा संध्याकाळी असो, दिवसातून एकदा तरी एक माळ वडत असते. अकरा तर काही माळी होत नाहीत माझ्या माझ्याकडून जास्त ओढणं होत नाही, त्यामुळं मग एकच वडत असते मी, सकाळी असो किंवा संध्याकाळी, जेव्हा मला टाईम भेटेल तेव्हा. आणि गुरुचरित्र सारामृतचं एक अध्याय वाचत असते त्याबरोबरच, जेव्हा मी माळ वडेल तेव्हा. आणि ते ते झाल्यानंतर मग मी नमस्कार केला देवाला आणि पूजा अशी माझी पूर्ण करून घेतली मी. तोपर्यंत मग मॅडम इकडं काय झोपलेल्याच होत्या अजून. त्या काय रात्रभर जागरण केलं आहे त्यांनी. सा पहाटे साडेतीनला ती झोपलेली होती आणि रात्री तर काय जागीच होती, त्यामुळं मग आता सकाळी छान झोप. वेट गेनसाठी तिला इन्स्टंट असा डोसा बनवला होता, गरा आणि बेसन पीठ वापर, आणि तिला तो खूप आवडला होता. तिनं तिच्या तिच्या हातून तो खाल्ला होता, खूप छान खाल्ला तिनं तो. नंतर ना मग तिचं आवरलं थोडंफार आणि तिला मग गच्चीत घेऊन गेले होते खेळ, तिथं जरा खेळल म्हणलं. तिथं जर मॅडम काय आमदार आमदारींसारखं गाडीत बसल्या होत्या, जसं काय तिला आमदार झाले असं वाटत असेल तिथं. मॅडम इकडं खेळत्यात म्हणलं तोपर्यंत कपडे धुवून घ्यावी. दोन दिवसाचे कपडे अजून वाळत्यात बघा, पाऊसच काही संपना इथला. नंतर ना मग पॅकिंग करायला घेतलं आणि हळूहळू करायला चा पॅकिंग करायला चालू करावं म्हणून मग कपाटातले सगळे कपडे खाली काढून घेतले आधी आणि ते एका ओ मोठ्या ओढणीमध्ये बांधून घेतले, नाहीतर मग ते असंच ठेवले की ते खूप घाण होतात नाही तर कपडे मग. आणि पॅकिंग करताना मला हे फार्मसीचं ॲप्रन दिसलं होतं आणि त्याच्यावर बघा शेवटच्या दिवशी किती सगळ्यांनी काय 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 लिहिलं होतं त्याच्यावरती.
गेले ते दिवस, राहिल्या त्या आठवणी आता फक्त. त्यामुळे मग हे जपूनच ठेवलं होतं मी जरा. असं पॅकिंग करून ठेवलं होतं शेवटी सगळं. नंतर ना मग म्हणलं आता श्रावण महिना चालू झाला आहे, महादेवाला जाऊन यावं. पाऊस पण कमी झाला होता तोपर्यंत. आणि थोड्या वेळानं काय लावले की त्यानं पण हजेरी आला नंतर ना तो पण. नंतर म्हणलं बघू कपड्याची तर काय अवस्था करून ठेवली आहे मग ह्या पावसानं. जाऊन बघते तर आहे असं अजूनच जास्त पाणी त्यातनं गळत होतं, म्हणून मग तसेच तिथं ठेवले ते कपडे. आणि पाऊस पडत होता त्यामुळं म्हणलं मग थोडासा चहा करून प्यावं. नंतर ना मग जेवण झालं आणि असा गेला माझा आजचा दिवस. Like, share and subscribe. Thank you for watching.